आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या परांडा आगाराची परांडा कोल्हापूर बस दिनांक दहा रोजी सुरू झाली आहे. ही बस सकाळी पावणे आठ वाजता परांडा बस स्टँडवरून सुटेल. कोल्हापूर येथे दुपारी दीड वाजता पोहोचेल आणि कोल्हापूर येथून लगेच दुपारी अडीच वाजता दोन वाजून तीस मिनिटांनी परत निघेल. आज पहिल्याच दिवशी प्रवासी वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामुळे परांडा येथून पंढरपूर, मिरज, कोल्हापूर जाणाऱ्या प्रवाशांना फायदा होईल. यावेळी आगारात बसचे चालक मिलिंद कांबळे आणि वाहक श्रीरंग गुरव यांनी सकाळी एसटीची पुष्पहार घालून नारळ फोडून पूजा केली. तसेच परांडा करमाळा केज धारूर गाडी चालू करण्यात यावी अशी प्रवासी वर्गातून विनंती करण्यात येत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने चालू असणारी परांडा आगाराची बस गाडी करमाळा बार्शी कळंब केज धारूर ही गाडी बंद केलेली आहे, ती चालू करण्यात यावी अशी विनंती प्रवास वर्ग करत आहे. खासापूर प्रतिनिधी जनहितार्थ न्यूज एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.